नमस्कार मित्रांनो, नुकताच दिग्गज कलाकारांनी भरलेला dilip prabhawalkar यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा मराठी चित्रपट बघितला आणि चित्रपट बघितल्यानंतर हा चित्रपट चांगला आहे, वाईट आहे, उत्तम आहे का बरा आहे हे तुम्हाला सांगावंसं वाटलं म्हणून मी व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवून कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत जरूर मांडा. दशावतार गोष्ट कोकणातली आहे. कोकणातल्या एका छोट्याशा गावात बाबुल मेस्त्री म्हणजेच आपले dilip prabhawalkar माधव नावाच्या आपल्या मुलासोबत राहत असतात. बाबुल मेस्त्री हे उत्तम कलाकार असतात. दशावतार सादर करणं हे त्यांच्यासाठी सर्व काही असतं, जणू काही जीवनच आहे असं म्हणा ना. आणि माधव या त्यांच्या मुलाचं असं म्हणणं असतं की आता आपलं वय झालंय आणि बाबुल मेस्त्रींनी कुठंतरी आता थांबावं. परंतु बाबुल मेस्त्री यांच्यासाठी दशावतार हे सर्वस्व असतं, त्यांना यातून बाहेर पडणं सहजासहजी शक्य नसतं. याच दोघांचं जे काही वादविवाद आहेत हे या आपल्या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतात. यातून शेवटी असा मार्ग निघतो की जेव्हा माधवला नोकरी लागेल तेव्हा बाबुल मिस्त्री दशावतार करणं सोडून देतील. आता यातून मार्ग निघालेला आहे. इकडं माधव छोटी जी काही लाकडाची खेळणी आहे ती विकून आपला चरितार्थ हा चालवत असतो. याचबरोबर गावातल्याच वंदू नावाच्या मुलीबरोबर त्याचं प्रेम प्रकरण असतं आणि या प्रेम प्रकरणाचा निकाल लावायचा कधी, म्हणजे लग्नाची मागणी कधी घालायची, तर जेव्हा नोकरी लागेल आणि जेव्हा दशावताराचा शेवटचा खेळ बाबुल मिस्त्रींचा असेल त्यावेळी दोघं हे एकमेकांच्या घरी मागणी घालणार असतात. माधवला आपल्याच गावात ज्या ठिकाणी खाणकाम चालू असतं त्या कंपनीमध्ये नोकरी लागते आणि बाबुल मिस्त्रींचा आपला शब्द पाळण्याची वेळ येते. बाबुल मिस्त्री सुद्धा ठरवतात की येणाऱ्या जत्रेच्या काळामध्ये मी शेवटचा दशावताराचा प्रयोग सादर करीन आणि यातून मोकळा होईल. परंतु असं काहीच घडत नाही. हो, असं काहीच घडत नाही. जे बाबुल मिस्त्री दशावताराचं सादरीकरण रंगमंचावर करत असतात तेच प्रत्यक्ष जीवनात दशावतार आता सादर करत असतात. याच ठिकाणी चित्रपटाचा टर्निंग पॉइंट येतो. जत्रा चालू होते. जत्रेमध्ये बाबुल मिस्त्रींचा शेवटचा दशावताराचा प्रयोग हा चालू असतो आणि यामध्येच एक बातमी येते की प्रेमातलं अपयश आणि सहन न झालेला ताण यामुळं माधव हे जग सोडून गेलेला आहे, स्वतःहून सोडून गेलेला आहे. हे वंदूला आणि बाबुल मिस्त्रींना मान्य नसतं. आपला माधव चांगला आहे, या अशा चुकीच्या गोष्टी करणार नाही, वाईट वागणार नाही हे ते ठणकावून सांगत असतात, परंतु त्यांचं ऐकणारं कोण नसतं. यातूनच वंदू आणि बाबुल मिस्त्री ह्या गोष्टीचा शोध घ्यायचं ठरवतात. हे आपल्याला सगळं चित्रपटामध्ये पाहायला मिळतं. हा शोध घेत असतानाच अशा गोष्टी लक्षात येतात की माधव हा स्वतःहून जग सोडून गेलेला नाही, तर ही एक हत्या आहे आणि ही हत्या फॉरेस्ट ऑफिसर, पोलीस, गावचे सरपंच आणि साईट मॅनेजर यांनीच केलेली आहे. हे सर्व करत असताना मग चालू होतो दशावताराचा प्रत्यक्षातला खेळ.
दशावताराची वेगवेगळी रूपं घेऊन कधी वराह, कधी मत्स्य, कधी नरसिंह घेऊन एकेकाचा एक हा खात्मा केला. आता वेळ येते खाण मालकाचा बदला घेण्याची. हो, हाच खाण मालक ज्यांना आदेश दिलेला असतो की हे जे काही जंगल आहे हे आपल्याला उजाड करायचं आहे, या ठिकाणचा जो राखणदार आहे तो उद्ध्वस्त करायचा आहे आणि या ठिकाणी जो काही खजिना आहे तो आपल्याला मिळवायचा आहे. आणि हीच गोष्ट माधवला खटकते आणि माधव यांच्या विरोधात जातो आणि ही गावातल्यांना गोष्ट सांगणार असतो तोपर्यंत त्याची हत्या करतात. आणि खाण मालकाचा बदला घेतल्याशिवाय आपला बदला पूर्ण होणार नाही हे बाबुल मिस्त्रींना मनोमन वाटत असतं. त्यामुळेच ते खाण मालकाच्या मुलाला किडनॅप करतात आणि आपला बदला हा पूर्ण करायची वाट बघत असतात. बाबुल मिस्त्री राखणदारच म्हणा यांच्या ताब्यातून आपल्या मुलाला वाचवण्यासाठी खाण मालक एका विशेष पोलीस अधिकाऱ्याची या ठिकाणी नेमणूक करून घेतो आणि हेच पोलीस अधिकारी म्हणजे mahesh manjrekar. mahesh manjrekar आणि बाबुल मिस्त्री म्हणजे आपले dilip prabhawalkar हे एकमेकांना चकवा देत असतात. शेवटी एकमेकांची गाठ ही पडतेच आणि यामधून जो काही किडनॅप झालेला मुलगा आहे तो सही सलामत बाहेर पडतो. बाबुल मिस्त्रींचं हे एकच म्हणणं असतं की हे जंगल वाचवायचं आहे, राखणदार जो आहे त्या राखणदाराला तसंच ठेवायचं आहे, हाच माझा उद्देश होता. मारून तर मी कधीच टाकलो असतो, परंतु तुम्हाला सगळ्यांना या गोष्टीची जाणीव व्हावी यासाठी मी हे असं केलेलं आहे. हा संदेश देऊन बाबुल मिस्त्री आपल्यातून निघून जातात. निघून जातात असं नाही, त्यांचा खाण मालक हा जीव घेतो आणि पुढे जाऊन ही जे काही बाबुल मिस्त्रींनी राखणदारासाठी पेटवलेलं रान आहे या रानामध्येच जमा झालेले लोक जे आहेत ते खाण मालकाचा जीव घेतात. आणि असा आपली जी काही जंगल वाचवा, आपले राखणदार वाचवा असा एक संदेश देत या चित्रपटाचा शेवट होतो. मित्रांनो, तुम्ही तर म्हणाल चित्रपटाची कथा तर उत्तम आहे, मग या चित्रपटाबद्दल निगेटिव्ह कमेंट्स काय येत आहेत, निगेटिव्ह रिव्ह्यूज काय येत आहेत? मित्रांनो, कथा उत्तम आहे परंतु सादरीकरण खरंच गणलेलं आहे. चित्रपट बनवणाऱ्याला कळालेलंच नाहीये की आपण चित्रपट बनवतोय का एक डॉक्युमेंटरी बनवतोय. पहिल्यांदा चित्रपटातल्या चांगल्या गोष्टींबद्दल बोलूया. dilip prabhawalkar सरांची ऍक्टिंग म्हणजे नाद खुळा, खरंच नाद खुळा. हा माणूस 81 वर्षाचा आहे का असा प्रश्न बरेचदा पडतो. शब्दांची फेक, त्यानंतर चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन कुठेही जाणवून देत नाहीत की हा माणूस 81 वर्षाचा आहे. जे खरंच कलेचे रसिक आहेत, ज्यांना ऍक्टिंग म्हणजे काय हे बघायचं आहे, हे मोठ्या पडद्यावर जाऊन तुम्ही नक्कीच बघा. याला उत्तम अशी साथ दिलेली आहे ती कॅमेऱ्यानं. हो, अतिशय चांगल्या रीतीने कॅमेरा वापरण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चित्रपटामधील लोकेशन्स कोकणाचं निसर्ग सौंदर्य दाखवतात आणि आपल्याला मोह होतो की कधी एकदा आपण या कोकणातलं निसर्ग सौंदर्य बघायला जाऊया त्याचं. आता बघूया चित्रपटांमधल्या उणीवा. मी जसं पहिल्यांदा जसं म्हणलं की चित्रपट दिग्दर्शकाला हे समजलेलंच नाहीये की कथा उत्तम आहे परंतु या कथेचा चित्रपट बनवावा का डॉक्युमेंटरी बनवावा.
इंटरव्हलपर्यंत, इंटरव्हल झाल्यानंतर थोडा काळ म्हणजे ज्या ठिकाणी दशावतार येणार आहेत आणि बाबुल मिस्त्री प्रत्येकाचा बदला घेणार आहेत या ठिकाणपर्यंत हा थोडाफार चित्रपट वाटतो, परंतु नंतर ही डॉक्युमेंटरी वाटायला लागते. ज्या चित्रपटाचा गाभा पहिल्यापासून राखणदार या गोष्टीवर बनलेला आहे त्या गोष्टीचं रूपांतर तुम्हाला डॉक्युमेंटरीत तुम्ही का केलं? राखणदार हीच कल्पना पहिल्यापासून सांगते की जंगल वाचवा, जंगल तोडू नका, राखणदार वाचवा. तर आंदोलन दाखवून हे करून परत संदेश देण्याची वेगळी काय गरज आहे? त्यामुळे हा चित्रपट चित्रपट आणि डॉक्युमेंटरी यामध्ये फसतो. चित्रपटामध्ये कॅमेरा उत्तम वापरला, परंतु एडिटिंग इतकं गणलेलं आहे ना, इतकं बेसिक एडिटिंग आहे ना, म्हणजे चित्रपटामधले कट्स जे असतात ना ते सर्वसामान्य माणसाला सुद्धा कळतात. आता आम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करतो त्यामुळे माहित आहे की हे कुठं कट्स आहेत काय आहेत, परंतु सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा हे कट्स कळतात. कधी सकाळ, कधी संध्याकाळ, कधी रात्र, किंवा फ्लो हा कुठंच चित्रपटामध्ये जाणवत नाही. ह्या चित्रपटाचा हा ड्रॉबॅक आहे. या एडिटिंग बरोबरच उत्तम अशी साथ लागते ती म्युझिकची. म्युझिक जे आहे ते पूर्णपणे गणलेलं आहे. गाणी एक दोन ती चांगली वाटतात, परंतु जे काही बॅकग्राऊंड आहे ज्याला बीजीएम म्हणतात, जे गुजबम्स निर्माण करतात, म्हणजे चित्रपटामध्ये पुढं काय होईल याची चाहूल ही म्युझिकमुळे येत असते, ते असं चित्रपटामध्ये कुठंही घडत नाही. चित्रपटामध्ये dilip prabhawalkar दोन रोल सादर करतायत. एक बाबुल मेस्त्री जो दशावतार रंगमंचावर सादर करतो आणि दुसरा बाबुल मेस्त्री जो दशावतार प्रत्यक्षात घेतो आणि बदला घेतो. तर या ठिकाणचं जे म्युझिक आहे ते बाबुल मेस्त्रीची दोन कॅरेक्टर जी आहेत ती म्युझिकद्वारे एस्टॅब्लिश करता आली असती, परंतु असं कुठंही आपल्याला जाणवत नाही. चित्रपटाची लांबी ही जवळपास 2.5 तासांची होते. इंटरव्हलच्या आधी बाबुल मिस्त्री आणि त्यांच्या मुलातलं नातं एस्टॅब्लिश करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं अधिकची घेतलीत असं जाणवतं आणि इंटरव्हलच्या नंतर चित्रपटाच्या शेवटी आंदोलन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दाखवून 10 ते 15 मिनिटं अधिकची आपल्याला वाटतात. अर्धा तास यामध्ये नक्कीच वाचू शकला. अशी म्हटलं तसं हा चित्रपट दिग्गज कलाकारांनी भरलेला आहे. dilip prabhawalkar सोडले तर बाकीच्यांच्या भूमिकेला, अभिनयाला योग्य असा न्याय मिळालेला नाही असं मला वाटतं. सिद्धार्थ मेनन हा बाबुल मिस्त्रींचा एका कलाकाराचा मुलगा आहे. तुम्ही त्याला फक्त त्याची हत्या होण्यापुरतं मर्यादित घेतलं का असं आपल्याला बऱ्याच वेळेला वाटतं. त्यानंतर यामध्ये आहेत सुनील तावडे. सुनील तावडे यांना तुम्ही एका निगेटिव्ह भूमिकेमध्ये दाखवताय, त्यांना तुम्ही परत कॉमेडी एक्सप्रेसमध्ये आणताय राव. तुम्ही ज्या सीनची गरज नाही असं सीन, एखादा हास्यास्पद सीन घुसडून तुम्ही कॅरेक्टरची वाट का लावताय? म्हणजे नाही आता तुम्ही जी पोलीस चौकी आहे ती झाडून घ्या आणि हे करा, एका फनी सीन दाखवता तुम्ही. काय गरज आहे वेगळं दाखवायची? त्यांना निगेटिव्ह आहेत, रंगेल आहेत, बाद आहेत, हे दाखवा ना. तसंच त्यांना परत कॉमेडी एक्सप्रेसमध्ये तुम्ही का आणता? याचबरोबर जे सरपंचांची भूमिका साकारली विजय काळे यांनी, अतिशय रंगेल रगेल असा माणूस दाखवलेला आहे आणि त्याला सुद्धा तुम्ही फनी कॅरेक्टरमध्ये आणता. ही गरजच काय? ते उत्तम कलाकार आहेत, त्यांना तसंच ठेवा ना, तशाच सेट ठेवा. यामध्ये फॉरेस्ट ऑफिसरची भूमिका भरत जाधव यांनी साकारली आहे. भरत जाधव यांनी हा रोल का घेतला हाच प्रश्न मला पडतो, कारण एवढे मोठे कलाकार घेऊन तुम्ही त्यांच्याकडून तशी भूमिका करून घ्यायला पाहिजे किंवा तुम्ही त्यांना भूमिका द्यायला पाहिजे, नसेल तर तुम्ही दुसरे कलाकार घेणं गरजेचं आहे. या पुढची दोन माणसं म्हणजे विजय केंकरे आणि mahesh manjrekar यांनी या चित्रपटामध्ये काम काच केलं, का केलं हा प्रश्न मला सगळ्यात मोठा आहे 21व्या शतकातला. विजय केंकरे यांची मी पहिल्यांदाच अशी जरा निगेटिव्ह भूमिका बघतोय. त्या निगेटिव्ह भूमिकेत अतिशय त्यांनी त्यांना दिलेलं काम चांगलं केलेलं आहे, परंतु अगदी शेवटी जे बाबुल मिस्त्रीला गोळी मारतात ना, ते थोडं हास्यास्पद वाटतं, हास्यास्पद वाटतं. याचबरोबर mahesh manjrekar एक शिस्तबद्ध पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही दाखवता, त्यांना पण तुम्ही अगदी बुळगं करता हो, पुढे बुळगं करता. गावाकडे म्हणतात बुळगं केलं म्हणजे काहीच नाही त्या कॅरेक्टरमध्ये दम राहिला आहे दशावताराचा. या दशावताराचं रूपांतर यांनी खुनाच्या बदल्यामध्ये, सूडभावनेच्या खेळामध्ये कसं केलं, का केलं हे समजतच नाही. विष्णूचे अवतार तुम्ही दाखवायचा प्रयत्न करता आहात ना, तर ते तुम्ही व्यवस्थित दाखवा ना. फक्त तीनच अवतार आहेत का? हनुमान हा अवतार कधी आला? हा दशावतार हा जो काही रंगमंचावर सादर केला जातो त्यामध्ये हनुमान आहे याबद्दल काहीच वाद नाही, परंतु तुम्ही बाकीचे अवतार या ठिकाणी तुम्ही दाखवू शकला असताना. आता बघूया यांनी चित्रपटामध्ये काय काय फालतूपणा केलाय ते. बाबुल मेस्त्रींचं कुटुंब असं आहे की दोन वेळच्या जेवणाची मारामार आहे, हे यांनी चित्रपटामध्ये सुद्धा दाखवलेलं आहे की दोन वेळच्या जेवणाची मारामार आहे. आणि तुम्ही त्यांना कसे कपडे देता हो? म्हणजे बाबुल मिस्त्री आणि त्यांचा मुलगा माधव जे काही कपडे घालतो, शर्ट्स वगैरे घालतो, पॅन्ट घालतो, तुम्ही जर बघितलं ना तर हे श्रीमंतांचे कपडे आहेत हे तुम्हाला जाणवतं. तुम्ही दोन वेळच्या जेवणाची मारामार आणि हे असे कपडे, कुठंतरी चुकतंय तुमचं राव, कुठंतरी चुकतंय. याचबरोबर जेव्हा बाबुल मिस्त्रींचं रूपांतर दशावतारामध्ये होत असतं त्यामध्ये हे जे काही खून केले जातात, बदला हा घेतला जातो, यामध्ये तर खूप चूक आहेत. पहिला जो बदला भरत जाधव यांचा घेतला जातो, भरत जाधव यांना खाली डोकं वर पाय अशा स्वरूपामध्ये झाडावर लटकलेलं दाखवलेलं आहे. आणि याच वेळी बाबुल मिस्त्री वराह रूप धारण करून येतात आणि त्यांच्यामध्ये आपले जे काही सुळे आहेत शरीरामध्ये भरत जाधवच्या खुपसून त्यांचा बदला घेतात. रानडुक्कर एवढंच असतं हो, जास्तीत जास्त तुमच्या कमरे एवढं, आणि त्या भरत जाधवना तुम्ही लटकलेलंच ठेवलंय.
काय राव, काय दाखवताय तुम्ही? त्याच्या पुढं जेव्हा नरसिंहाचं रूप घेऊन बाबुल मेस्त्री येतात तेव्हा mahesh manjrekar हे समोर बघतात की असं असं घडतंय, तर mahesh manjrekar पण असे बघत असतात, हा बाबुल मेस्त्री मारतोय का आता, हा हा, मग बाबुल मेस्त्री मारला जातोय आणि बाबुल मेस्त्री असे निघून जात असतात. मग mahesh manjrekar म्हणतो च्यायला आता मारून टाकूया गोळी, म्हणून एक गोळी मारतो आणि बाबुल मेस्त्री आपले निघून जातात. अरे किती पानसटपणा. दशावतारातली ही कथा सध्याच्या काळामधली दाखवलेली आहे आणि यामध्ये जेव्हा खाण मालकाच्या मुलाला किडनॅप केलं जातं तेव्हा वंदू ही या कटामध्ये सामील असते आणि ती या खाणमालकाच्या मुलाला म्हणजे अभिनय बेर्डेला फोन करून यामध्ये गुंतवते. आता आपला मुलगा 10 ते 15 दिवस गायब आहे आणि पोलीस सुद्धा हे आता गोष्टीचा तपास करतायत, तेव्हा CDR बघावा मोबाईलचा, कार्डचा, की शेवटचा कॉल कोणाला झालाय, हे साधं डोक्यात सुद्धा आलं नाही का? हे तुम्हाला डोक्यात आलेलं होतं, हे तुम्ही बघितलं होतं. केव्हा बघितलं होतं? जेव्हा माधवचा खून होतो, हत्या होते, तेव्हा तुम्ही बघता की शेवटचा कॉल हा वंदूला होता आणि त्याच्यासाठी तुम्ही वंदूला पोलीस ठाण्यात बोलवता, वंदूला उचलता. आणि ही गोष्ट तेव्हा तुमच्या लक्षात आली नाही का की किती चूक आहे? हे अशा छोट्या नाही मोठ्या चुका नक्कीच टाळायला हव्या होत्या. यामध्ये आणखीन एक सीन आहे की ब्लॅक पॅन्थर म्हणजे जो राखणदार आहे जंगलाचा, जो बाबुल मिस्त्रींच्या मदतीला येतो, तो शेळी असल्यासारखं पोलीस करतायत किंवा बाकीचे लोक करतायत, तुम्ही असं दाखवताय, अरे तो ब्लॅक पॅन्थर आहे, तो आल्यावर यांना फाडेल, चिरफाड करेल, असं काहीतरी तुम्ही दाखवा ना. ते काहीच नाही तुम्ही राव. यामुळं हा फालतूपणा चित्रपटामध्ये ठळक होतो, ठळक होतो. हे सगळं बघितल्यानंतर माझ्या डोक्यात एकच आलं, मराठी निर्मात्यांनो, दिग्दर्शकांनो, अभिनेत्यांनो, अभिनेत्रींनो, मराठी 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 म्हणून मराठी प्रेक्षकांना चित्रपटगृहात बोलवून त्यांच्या माती आर्टिफिशियल हाईप केलेले चित्रपट दाखवून मराठी प्रेक्षकांचं होणारा आर्थिक नुकसान टाळा. हे तुमच्या हातात आहे. हो, हे तुमच्या हातात आहे. आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका. या चित्रपटाची तुम्ही किती हाईप केली, जणू काही हा कांताराच आमच्या इथला, कंपॅरिझन करायचं कुणालाच नाहीये, परंतु तुम्ही इतकी हाईप केली, या चित्रपटांच्या पुढं तुम्ही 1% सुद्धा नाहीयेत, लक्षात ठेवा. रियालिटी मान्य करा. त्यांनी चित्रपटाला चित्रपट ठेवलं, डॉक्युमेंटरी बनवली नाही. परंतु तुम्हाला हेच समजलेलं नाहीये की तुम्हाला चित्रपट बनवायचा होता का डॉक्युमेंटरी बनवायची होती. आपल्या चित्रपटांमध्ये काही बदल सांगितले, काही चुका दाखवल्या की लगेच चालू होतं, अहो आपल्या चित्रपटाचं एवढं बजेट कुठं आहे हो, त्यांच्या चित्रपटांचं बजेट तुम्ही बघता का, त्यानुसार आम्हाला तरी सांगा. मित्रांनो, तुम्हाला हाच चित्रपट, अशाच प्रकारचा संदेश देणारा चित्रपट जर बघायचा असेल, यामध्ये काय सांगितलंय की आपल्याकडं पिढीजात जे आलेलं आहे, आपल्याला जो काही वारसा लाभलेला आहे तो सांभाळावा, असाच पुढे तुम्ही न्या.
हे कमी बजेटमध्ये याच दिलीप प्रभावळकरांनी सांगितलेलं आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे नारबाची वाडी. चित्रपटाचं नाव आहे नारबाची वाडी. हा चित्रपट तुम्ही बघा. अशाच प्रकारचा या नारबाची वाडी चित्रपटातून संदेश दिलेला आहे. कमी बजेटमध्ये आपलं उत्तम असं मनोरंजन करतो. त्यामुळे दरवेळी या बजेटची कारणं तुम्ही सांगू नका आणि आपण कसं सुधारायचं हे लवकरात लवकर बघा, नाहीतर आपण असेच यापुढे सुद्धा आपल्याच पायावर धोंडे मारत घेत जाऊ आणि आपलीच चित्रपटसृष्टी एकदम बाद आहे, आपलीच लोक आपल्याला साथ देत नाही याची टिमकी वाजवत बसू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.